Rajala Javai Hawa.
पयल नमन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन.
आम्ही करीतो वंदन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
पहिला नमन करुणी वंदन, इडा मांडून इडा देवाला, इडा गावाला, इडा पाटलाला ना इडा मंडलीला, इडा ग्रामदैवत मुंबा देवीला, इडा महालक्ष्मीला, इडा विठ्ठलाला, इडा श्रीरामाला, इडा शीतला देवीला आणि इडा श्री सिद्धिविनायकाला.
आम्ही करीतो कथन तुम्ही ऐका हो गुणीजन.
पयल नमन हो पयल नमन.
हे सर्व देवांना इडे गेले पाहिजेतच, पण एक इडा वर्षा बांगल्यावर पण गेला पाहिजे.
हो, एक इडा मातोश्रीवर पण गेला पाहिजे, नाहीतर आमचा राजीनामा तयार आहे.
नाही.
हो, एक इडा तिकडं दगडी चाळीत बी पाठवा.
ठीक आहे, पण एक विडा तिकडं मिलिंद देवरा यांना पण गेला पाहिजे.
इकडे नाही, इकडे नाही.
शांत शांत, सगळ्यांना आपापले वेळे वेळेवर पोचतील हो, पण पहिला वेळा देवाला देऊया ना.
पयल नमन हो पयल नमन.
अरे हो.
हे देवा बारा गावच्या बारा रहाटीच्या बारा वहिवाटीच्या महाराजा,
होय महाराजा.
आज सांगणा करण्यास कारण महाराजा,
होय महाराजा.
मुंबईच्या उपनगरीय रेल्वे स्टेशनच्या बाजूला सगळ्या फेरीवाल्यांनी जो विळखा घातलाय त्यातून प्रवाशांना वाट काढणं फार कठीण होतंय, तर त्या समस्येवर तोडगा काढ रे महाराजा.
होय महाराजा.
मुंबईतल्या गिरणी कामगार आज जो बेकार झालाय त्याच्या घराचं स्वप्न पूर्ण कर रे महाराजा.
होय महाराजा.
मुंबईची लोकसंख्या पाहता कचऱ्याच्या निर्मूलनासाठी एक डम्पिंग ग्राउंड होऊ दे रे महाराजा.
होय महाराजा.
मुंबईच्या शहरात आणि उपनगर भागात पाणी मिळत नाहीये तरी त्या रहिवाशांना मुबलक पाणी दे रे महाराजा.
होय महाराजा.
मुंबईत असंख्य मोडकळीस आलेल्या चाळी आहेत तर त्यांचं लवकरात लवकर पुनर्वसन कर रे महाराजा.
होय महाराजा.
वरळी, शिवडी, परळ आणि नामजोशी मार्गातील बीडीडी चाळीचं लवकरात लवकर पुनर्वसन कर रे महाराजा.
होय महाराजा.
आणि आज झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa या कार्यक्रमाला भरघोस यश दे रे महाराजा.
होय महाराजा.
पयल नमन हो पयल नमन,
पयल नमन हो पयल नमन.
नमस्कार मंडळी, झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one आणि special partner Mahindra X V three double O. या कार्यक्रमात मंडळी गण झाला, प्रथेप्रमाणे गाराणेही झालं. आता पाहूया चक्रमपूरचा राजा.
Rajala Javai Hawa, Rajala Javai Hawa, Rajala Javai Hawa, Rajala
आईला परदानजी गेलं कुठं?
हा
लय दमलोय आता, जावई नाही मिळालं तरी चालेल, याच्या पुढे मी जाणार नाही.
हा नका जाऊ महाराज, आपण शोधू आता.
हा बस बस. हा चालेल.
तो काय म्हटला होता तो जोशी, तो भविष्य सांगणारा काय म्हणला होता?
काय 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 म्हणला होता?
ते काय वडापाव काय माया न, एक मिनिट, कसली माया नगरी बाबा, मला चेक करू द्या. महाराज सापडलं सापडलं.
काय झालं? सापडला? काय बोलला?
तो म्हणला होता ना, ती मायानगरी म्हणजे काय, ती स्वप्ननगरी म्हणजे काय, वो ड्रीम लँड म्हणजे काय, मुंबई.
काय आहे? काय आहे? काय आहे? अरे वा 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 वा, मग आपण तिथं जाऊया.
मग अहो महाराज, मुंबई म्हणजे स्वप्नांची नगरी.
होय होय होय,
अहो जीवाची मुंबई करायला लोक देशातून नाही तर अगदी परदेशातून सुद्धा येतात. लाखो पर्यटक या मुंबईला भेट देतात.
बरोबर बरोबर.
अहो मुंबईचं म्हणजे सिद्धिविनायकाचं मंदिर, त्याचा वरद हस्त या सगळ्या मुंबईकरांवर.
होय होय होय, I I I I
म्हणून या मुंबईकरांच्यावर कोणती अडचण आली की सिद्धिविनायक त्यांच्या मागं उभा असतो.
हा, होय होय होय, हा,
महाराज या मुंबईमध्ये बघण्यासारखे लय ठिकाण आहेत, म्हणजे नाव घ्यायचं म्हणलं ना तरी एक दिवस जाईल.
असं म्हणताय?
अहो जीवाची मुंबई करायला येतात लोक इथं.
मग आपण पण जाऊया की.
आणि तुम्हाला माहिती का महाराज, सात बेटाचं मिळून हे मुंबई गाव झालेलं आहे.
काय काय काय?
म्हणजे सात बेट होते, त्याच्यातून मुंबई जन्माला आली.
हो वा वा, हा, होय ना?
अहो अजूनही तुम्ही फोर्टला गेले ना, फोर्टला, तर अशा जुन्या इंग्रजकालीन एक से एक वास्तू बघायला मिळतात.
हा हा, नाही मग प्रधानजी आपण जावं इथंच शोधूया.
हा
महाराज आज मुंबईत आहेत. आम्ही मुंबई जाणावी कशी? अण्णाभाऊ साठेंच्या लेखणीतली ही मुंबई आहे, पुस्तकांच्या थडीची, बरोबर आहे, बुटाच्या जोडीची. गरिबी पाहिलेली मुंबई ब्रिटिशांच्या आधीची आणि ब्रिटिशांच्या नंतरची. हसनच्या गाडीची आठवतंय काका, लिहून ठेवलंय त्यांनी. नायलॉन आणि जॉर्जरच्या साडीची, तेही त्यांनीच लिहून ठेवलंय. माडीवर माडीची, माड्यावर पाडावी मुदभर माती, त्यावेळेस लिहून ठेवले त्या माणसाने. ही मुंबई, मुंबई आजही तशीच आहे का हो? तुम्ही राहता इथे म्हणून विचारायची गरज पडली, पण सुज्ञ तुम्ही मायबाप. आता सुज्ञ माणूस म्हणल्यानंतर विचार करायला भाग पाडायला कुणीतरी संतांनी आधी वचनं लिहून ठेवलेली असतात, ती तुमच्यापर्यंत पोहोचणं गरजेचे आहे. आणि त्याच्यासाठी त्या लोकांची फक्त संतांनी निर्मिती केली जी तुम्हाला कळायला हवी. ये ग बाई ये,
ए ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम, ज्ञानबा तुकाराम.
कमळ घे बाई, कमळ घे, पंजा घे, कमळ घे, पंजा घे, धनुष्यबाण घे, घड्याळ घे, बसायला हत्ती घे, चालायला स्कूटर घे, उडायला पतंग घे.
ए बाई, ए बाई, बाई, अख्खा महाराष्ट्र इकायला घेऊन आली काय तू?
हा मी काय प्रचाराच्या भाषण करते काय?
मग काय चाललंय? काय आहे त्याच्यात?
त्याच्यात?
हा?
अरे बाबा, त्याच्यात आहे लोकशाही.
लोकशाही?
हा, हे काय हम्म बाळ आहे.
हे? अरे बाळ एक काय तिथं? कुणाचं आहे?
माझंच असेल ना, का लोकांचं असेल का?
काय नाव आहे बाळाचं?
बाळाचं नाव लोकशाही.
अरे वा, एकशे एकवीस कोटी जनतेचं एकाच नावात उरकिलं तो.
सिम्बॉलिक आहे ना.
हा, मग सांग त्याचं काय ते लोकशाही?
लोकांनी लोकांसाठी लोकांकरवी चालवलेलं राज्य.
अय पुस्तकी व्याख्या ते पुन्हा एकदा एक्सप्लेन कर.
डिमॉस. डिमॉस.
डी काय?
डिमॉस म्हणजे जनतेचं, क्रेसी म्हणजे सत्ता.
डिमॉस डेंचे हो बर आहा,
हा, जनतेची सत्ता, लोकशाही.
अरे वा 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 वा.
मेट्रो येते, भुयारी रेल्वे येते. या मुंबई शहराचं काय होणार? या मुंबई शहराला इतकी गरज आहे का?
नमस्कार, झी मराठी प्रस्तुत Rajala Javai Hawa, co powered by Godrej number one, special partner Mahindra X U V three double O या कार्यक्रमात आपणा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आता लोकसभा निवडणुका जवळ येत आहेत आणि इकडे जो उमेदवार उभे राहणार आहेत तर त्यांच्याकडनं तुमच्या काय अपेक्षा आहेत किंवा तुमच्या अपेक्षा पूर्ण झाल्या आहेत का, न झाल्या असतील तर त्या का नाही झाल्या असं तुम्हाला वाटतं? तुमचं काय म्हणणं आहे?
आश्वासन देऊन मतदान घेऊ नका, काम पूर्ण करा. आमचा ज्येष्ठ नागरिकांचा प्रश्न आहे, त्या मैदानाचा प्रश्न आहे, आम्हाला ट्रेनमधून उतरल्यानंतर चालण्याचाही प्रश्न आहे आणि महागाईवर आळा घालला पाहिजे. आमची मुंबई अजून सुंदर आहे, ह्याच्यापुढेही सुंदर करायची आहे.
महिलांसाठी मला असं वाटतं की त्यांच्यासाठी उद्योगधंदे चालू करून दिले पाहिजे. ज्या विडोज असतील त्यांच्यासाठी काही काम चालू करून दिलं पाहिजे आणि त्यांना काहीतरी फायनान्शियली मदत होईल असे व्यवसाय त्यांना चालू करून दिले पाहिजेत, असं महिलांसाठी मला वाटतं.
मेट्रो येते, भुयारी रेल्वे येते. या मुंबई शहराचं काय होणार? या मुंबई शहराला इतकी गरज आहे का?
महाराज सवाल विचारणार, त्याचं बरोबर उत्तर द्यायचं बरं का.
हा हा बरं देतो.
हम्म तर मग ऐका.
भाऊजीचा अभिनेता ताईत लोकांच्या गळ्यातला, भाऊजीचा अभिनेता ताईत लोकांच्या गळ्यातला, उत्तर पश्चिम मुंबई मधून कोण उभी ते सांग मला. ग ग ग ग माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर, माझ्या राजा तुर, माझ्या सर्जा तुर.
सोपं आहे, एकदम सोपं आहे.
असं बर सांगा.
सांग रे.
काय राव महाराज, काय काय ते भाऊ भाऊजीचा अभिनेता, कोणाचा भाऊ अभिनेता आहे आणि कोण आहे उत्तर पश्चिम मधून? काय राव महाराज, काय सुचतं का मंडळी? कोण उभं आहे?
प्रिया दत्त. आलं की उत्तर?
महाराज उत्तर त्यांनी दिलंय.
काय बरोबर आहे, माझीच प्रजा आहे. आता राजाला उत्तर त्याच देणार का तुम्हाला देणार?
अहो, प्रजेनी राजाचे प्रश्न सोडवायचे का प्रजेनी राजाचे?
आणि नाही, आम्ही सोडवतो प्रश्न.
हम्म
त्या बघा, तुम्ही ओरडायला लागलात, तुम्ही एवढ्या मोठ्याने ओरडायला लागलं ते रडायला लागलं. बघा काय करताय तुम्ही. आता आम्ही विचारतो, त्याचं उत्तर द्या.
हा हा ना शाहीर.
हम्म, काँग्रेसच्या अध्यक्षांचेही
हा शाहीर
हा
नीट आहे का बरं का? काँग्रेसच्या अध्यक्षाचे अन यांचे नावही एकसे. आ काँग्रेसच्या अध्यक्षाचे अन यांचे नावही एकसे.
बोला
मुंबई दक्षिण मध्य येथून निवडणूक हे लढवितसे. र र र र माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर, माझ्या राजा तूर, माझ्या सर्जा तूर, हे हा.
बोला.
बोला की मग बोला.
येत आमची तारा सांगल.
ए
ऐ तारा
माझ्यापेक्षा चंपी जास्त हुशार आहे, तीच सांगल.
आहे चंप चंपीच करणार ती.
चंपी हम्म चंपी
बोला की
सांगतात ना उत्तर.
नाही,
येत हा काय मुंबईकर, जरा आवाज द्यायचा. कळलं का उत्तर?
राहुल शेवाळे.
आ,
परत त्यांनीच सांगितलं, तुम्ही कुठं सांगितलं?
त्यांनी सांगितलं.
महाराज अहो तुमचीच प्रजा नाही.
अ हो त्यांना मी काय म्हणतो, आपण दोघं एकमेकांवर आरोप करण्यात कशाला वेळ घालवायचा, त्यापेक्षा आपण आपण हात मिळवणी केलं बरे.
हम्म, हा हा हम्म.
हा
कसं बरोबर की नाही? असं बरोबर.
हळू दे बाबा.
आलो
जावई त्याला मिळालाच नाही, आदर्श गाव त्याला दिसलाच नाही.
राजा निघाला, राजा निघाला,
राजा निघाला,
या बघ.
गावाला परत निघाला.
जावी परत, राजा निघाला, राजा निघाला.
अगं माझी बंबुली करते, तंबुली काय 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 म्हणते तू?
आलं का माझ्यासाठी नवरा?
अरे हो हो बाबा, बघितलं का प्रधानजी, एवढे कष्ट करते, एवढे धावपळ करते, पण तू फ्रेश कशी काय दिसते?
अहो सांगितलं ना मगाशी पप्पा, असं काय करता?
काय?
परत एकदा नीट व्यवस्थित सांग.
हा
मी ना गोदरेज नंबर वन चा नवीन लाईम आणि ॲलोवेरा सोप वापरते.
वा वा वा
त्याच्यात ते तीन चतुर्थांश नैसर्गिक घटक, त्यांनी मला एक नंबर निखार मिळतो.
वा वा. हो, तो थोडासा निकाल हिला पण दे.
हाय
नाही काय सर, काय नाही, सहज सहज.
का का नाही तुम्हाला कशाला पाठवलं होतं? ते केलं का काम?
कशाला काय कुठलं?
नवरा शोधायला पाठवलं होतं ना?
हा गेलो होतो, पण काय आहे, या गावामध्ये लोक चांगले आहेत, सगळं
हा
हम्म
गाव पण चांगलं आहे, पण हिच्या ज्या अटी आहेत ना त्या अपेक्षा पूर्ण होणार नाहीत ह्या गावात, त्यामुळे आपल्याला दुसऱ्या गावाला जायला
हा.
बर बरोबर आहे राणी साहेब, बरोबर आहे.
लागेल. हा
दुसऱ्या गावात जाणं लागलं म्हणजे काय आहे, मुंबईमध्ये आम्ही गेलो होतो, म्हणजे आपल्या महाराष्ट्राची राजधानी, इथं लय विकास होतो, हे लय प्रगत असं शहर आहे, प्रगत अशी सिटी आहे, इथे विकास होतो.
हा
पण त्या विकास होता होता काही विरोधक त्याला पण विरोध करतात. अहो म्हणून तर विकास होतो ना पण, आणि याला तर म्हणतात लोकशाही.
हा बघ. होय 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 होय.
आणि म्हणून आपल्या भारतामध्ये आपल्या भारताची लोकशाही सगळ्या जगामध्ये आदर्श लोकशाही म्हणून गणली जाते.
हा
हा, पण आपला देश सुधारणार कधी आणि सामान्य जनतेला दिलासा मिळणार कधी?
हम्म.
राणी सरकार आपला देश सुधारणार, सामान्य जनतेला दिलासा मिळणार, पण त्याकरता आपल्या ज्ञानी लोकांचं ऐकायला पाहिजे आणि त्याकरता आपण जाऊया मंदिरात. चला.
अकबराला प्रत्येक वेळेस लहर यायची की बिरबलाला जावं, सतवावं, प्रश्न विचारावं आणि त्याला बुद्धीने जिवंत ठेवावं. अनेक प्रसंग आले बिरबलावर तसे. एखादा थट्टेत सांगायचा झाला तर म्हणे, अरे बिरबल, आपल्या राज्यात कावळे किती रे? तो म्हणे तीन कोटी एक्कावन्न लाख. पुढे तुम्ही कन्सिडर करा. अरे याच्यात पुढे काय, कमी भरले तर दुसऱ्या राज्यात गेले असतील आणि जास्त दुसऱ्या राज्यात आपल्याकडे आले असतील, एवढेच दोन भाग आहेत म्हणे. पण गोष्ट खरी पुढे सुरू होते. एक दिवस अकबर राजा फिरत असताना नदीकाठी पोहोचला. पाणी होतं वाहणार. त्याने हात बुडून पाहिला, थंड लागलं. त्याला स्वतःचा परिसर माहीत होता, म्हणून त्याने सांगितलं, बिरबल एक दवंडी दे. या ठिकाणी, या पाण्यात, या नदीत जो कोणी रात्रभर उभा राहील थंडीत, त्याला आपण हजार मोहरा बक्षीस म्हणून देऊ. आता राज्यात काही सगळे एकाच धनाने श्रीमंत नसतात. श्रीमंत गरीब हा आहेच की. त्यातल्या एका गरीबाने राजांनी दिलेली दवंडी ऐकली, बिरबलाने दिलेली दवंडी ऐकली आणि तो तयार झाला. तो आला, नदीत उभा राहिला. पूर्ण रात्री त्यांनी ती कुडकुडत काढली त्या नदीमध्ये. डोळ्यासमोर एकच हजार मोहरा, गरिबी जाईल. दुसऱ्या दिवशी सकाळ झाली, नदीतून बाहेर तो आला, दरबारात पोहोचला. बिरबल तिथे नव्हता. अकबराने विचारलं, झालं पूर्ण रात्र तू? हो, तुला बक्षीस देईल मी, पण कारण सांग कशामुळे? तो म्हणाला, काही नाही, माझा आत्मविश्वास होता, मी थांबेल, मला गरज होती त्या मोहरांची. नाही तरी काहीतरी कारण असेल. हो म्हणे, दूरवर एक दिवा होता, त्या दिव्याकडे पाहिलं आणि मनात विचार केला की तो मला ऊब देतो, मी रात्रभर या थंडीत या नदीत थांबेल. बरं, अकबराला ते कारण खोटं वाटलं. तो म्हणाला, तुला दिव्यानेच ऊब दिली म्हणून ते त्या नदीत टिकलास, तुला मी बक्षीस देणार नाही. आता न्याय मागायचा. त्या काळी बिरबल राजांपेक्षा श्रेष्ठ म्हणावं लागेल, कारण जनता त्याच्याकडे जायची. आजकाल मंत्र्यांच्या पीएने ही गोष्ट लक्षात ठेवावी. तर तो तिथे जायचा, गेला बिरबलाकडे. असं असं झालं म्हणे, त्यांनी बक्षीस नाकारलं माझं. हो जा म्हणे तू.
भांडायची काही गरज नव्हती. दोन दिवस झालं दरबारात बिरबल नाही. अकबर त्याला भेटायला गेला. तर हा तिथेच नदीकाठी उंच ठिकाणी खिचडी शिजवायला थांबला होता. खाली फक्त धूर आणि त्या ठिकाणी त्यांनी ती हंडी टांगलेली, त्याच्यात ते तांदूळ वगैरे शिजवायला ठेवलेले. अकबर आले, काय रे काय मेजवानी? काय नाही म्हणे, बिर्याणी करतो, दोघं मिळून खाऊया. एवढ्या दुरून कधी होणार आहे, आयुष्य संपेल तुझं. नाही होईल ना महाराज. अरे नाही बिरबल होईल महाराज, जर त्याला तिथून ऊब मिळू शकते दिव्याची, तो रात्रभर त्या पाण्यात थांबू शकतो, तर मलाही वाटतं की या धुराने ही खिचडी पकेल म्हणून आणि आपण दोघं मिळून खाऊ. राजेंना त्यांची चूक लक्षात आली, अकबराला त्याची चूक लक्षात आली. बोलव म्हणे, तुझ्या हस्ते आपण त्याचं त्याला इनाम देऊ, आणि त्याला ते इनाम सुपूर्द केलं. गोष्ट फक्त एवढीच आहे, लक्षात ठेवा, बिरबल व्हा प्रत्येक वेळेस. मुंबईकर आहेत तुम्ही, न्याय मागायला जायचं, त्यांनी जर अपमान केला नाही म्हणून सांगितलं तर गरीबासारखं निघून नका जाऊ, बिरबलासारखं चातुर्य ठेवा. ते चातुर्य म्हणजे तुमचं मतदान आहे. ते मतदान जर तुम्ही केलं, झालं, अकबर तुमच्या शरणाशी आला.
Rajala Javai Hawa.